अमरावतीमधील सम्यंतक बहुउद्देशीय संस्था ही विशेष करून नाटकाशी संबंधित उपक्रम घेत असते. दरवर्षी नाट्य कार्यशाळा, पुरुषोत्तम करंडक गणपती बनवण्याची कार्यशाळा तसेच विविध नाट्य स्पर्धेमध्ये सहभागी होत असते. या स्पर्धेतर्फे दिनांक 16 ऑगस्ट रोजी पर्यावरणपूरक गणपती स्वहस्ते बनवण्यासाठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली. खासदार नवनीत राणा यांनी कार्यशाळेला आवर्जून भेट दिली व कार्यशाळेच्या कार्याची प्रशंसा केली. सदर कार्यशाळा VMV height, Dasturnagar road, Nashikkar plot येथे दुपारी 11 ते 2 वेळेत संपन्न झाली. अमरावतीमधील ज्येष्ठ नाटककार मंगेश बक्षी यांच्या मार्गदर्शनात गणपती बनवण्याचे प्रशिक्षण मुलांनी घेतले. मुलांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे प्रचंड प्रतिसाद दिला. सदर कार्यशाळा ही निशुल्क होती. शिवाय गणपती तयार करण्यासाठी लागणारी माती सुद्धा त्यांना संस्थेतर्फे पुरवण्यात आली. खासदार नवनीत राणा यांनी कार्यशाळेला नुसतीच भेट न देता त्यांनी मुलांसोबत गणपती बनवण्याचे प्रशिक्षण सुद्धा घेतले. प्रत्येकाने पर्यावरणपूरक गणपती आपल्या घरी आणावा व धरणी मातेला प्रदूषण मुक्त करण्याचा संकल्प करावा असे आवाहन त्यांनी केले. त्यांच्या येण्याने मुलांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता. कार्यशाळेला शुभेच्छा भेट देण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी आशिष बिजवल, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, ॲडव्होकेट चंदू डोरले, ॲडव्होकेट श्रद्धा पाटेकर यांनी सदिच्छा भेट देऊन मुलांचे कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संस्थेच्या अध्यक्षा गौरी अभ्यंकर, सचिव वैभव देशमुख, उपाध्यक्ष मिलिंद कहाडे, सचिव प्रसाद खरे, सदस्य गजू मेटे, अंकुश गवडी, विराग जाखड, निलेश ददगाळ, ऋषिकेश भागवतकर, अक्षय वैद्य, प्रथमेश हाते, ईश्वर मालखेडे, कविता बक्षी, तन्वी व साई बक्षी यांनी परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.